शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की दाबा आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या दिशेने अतिशय प्रभावी अशा प्रकारचं वातावरण तयार होत आहे डब्ल्यू टीचा प्रभाव त्या मानाने खूप कमी उत्तर भारतामध्ये आहे त्यामुळे याचा काही परिणाम भविष्यात होईल का या संदर्भात आपण अंदाज घेतो परंतु कालपर्यंत तरी कुठल्याही मॉडेलने बंगालच्या उपसागरातील या वातावरणाचा भारतावर परिणाम होईल असं दाखवलेलं नाही महाराष्ट्राच्या या उपग्रह छायाचित्राचं बारकाई निरीक्षण केलं तर सध्या महाराष्ट्राच्या दिशेने फारसं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज नाही स्थानिक ही शक्यता फार कमी आहे त्यामुळे सध्या महाराष्ट्रात लगेचच पावसाळी वातोरण तयार होईल असं सध्या तरी वाटत नाही जी एफ एचच्या रेनफॉल फॉरकॉस्ट मॉडेलनुसार सध्या महाराष्ट्रातील आणि भारतातील पावसाचं वातावरण कमी झालं आहे एक नवीन डब्ल्यू डी सध्या उत्तर भारताच्या दिशेने आहे साधारण अकरा तारखेला येईल असा अंदाज आहे साधारण या डब्ल्यू डीचा प्रभाव चौदा तारखेपर्यंत राहण्याची शक्यता आहे जवळपास सतरा तारखेपर्यंत जरी या मॉडेलचा अंदाज बघितला तरी बंगालच्या उपसागरातील कमीदाबाचा किंवा डब्ल्यू डीचा प्रभाव भारतावर फारसा नसल्याचं त्या ठिकाणी स्पष्ट होतं आहे सध्या भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पावसाची उघडीप पा आहे अकरा तारखेला नवीन डब्ल्यू डी उत्तर भारतात येण्याची शक्यता आहे स्कायमेटने बंगालच्या उपसागरातील वातावरण हे अतिशय दक्षिणेला दाखवलं आहे बारा तारखेला या डब्ल्यू डीचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे तेरा तारखेला प्रत्यक्ष उत्तर भारतात डब्ल्यू डी असेल चौदा तारखेलाही त्याचं अस्तित्व उत्तर भारतामध्ये असणार आहे पंधरा तारखेपासून मात्र त्याचा प्रभावही कमी होईल आणि बंगालच्या उपसागरातील वातावरण फारसं प्रभावी बनत नाही असं स्पष्ट दिसतंय वीस तारखेला उत्तर भारतात डब्ल्यू डी पूर्व भारतात डब्ल्यू डीचा प्रभाव आणि साधारण बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला वातावरण बदलताना दिसते वीस तारखेपासून बावीस तारखेच्या दरम्यान बंगालच्या उपसागरात बाष्पयुक्त ठक अधिक प्रभावी होणार आहेत परंतु भविष्यात हे कमी दाबात रूपांतरित होतात का हे मात्र बघावं लागेल परंतु एकूणच वीस तारखेपर्यंत म्हणजे अतिशय मोठा कालावधी महाराष्ट्रात पावसाची शक्यता सध्या दिसत नाही ई सी एम डब्ल्यू मॉडेलने आज तरी महाराष्ट्रात फारसं पावसळं अवतोरण दाखवलेलं नाही उद्या देखील फारसं पावसळी अवतरण महाराष्ट्रात असण्याची शक्यता नाही दहा तारखेच्या दरम्यान उत्तर भारताच्या दिशेने एक डब्ल्यू डी सरकण्याची शक्यता आहे अकरा तारखेला याचा प्रभाव वाढेल बारा तारखेला याचा प्रभाव असेल तेरा तारखेला विशेष प्रभाव डब्ल्यू डीचा उत्तर भारतात निर्माण होण्याची शक्यता असून पाच सहा राज्यांमध्ये मोठ्या पावसाचं वातावरण तयार होईल पंधरा तारखेला मात्र याचा प्रभावही संपण्याची शक्यता आहे सोळा किंवा सतरा तारखेला देखील भारतात फारसं पावसा वातावरण असणार नाही याचाच अर्थ असा होतो की मार्च महिन्यावर अवकाळी पावसाचा प्रभाव कमी आहे स्थानिक ढग जर निर्माण झाले तर पावसा धोरण तयार होईल ते या मॉडेलमध्येही स्पष्ट होत नाही या संदर्भातला धावता अंदाज जर घेतला तर या मॉडेलने देखील कुठेही लगेचच महाराष्ट्रात पावसाळ्या थोरण तयार होईल असा अंदाज दिलेला नाही शिवाय बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला असलेलं वातावरण फारसं प्रभावी बनेल असंही दाखवलेलं नाही मात्र आपण वीस तारखेनंतर बंगालच्या उपसागरात ढग द्या जमा होताना बघतो आहोत हलके डब्ल्यू डी उत्तर भारतात येताना बघतो आहोत परंतु यातून सुद्धा महाराष्ट्रात वीस तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारची पावसाळी परिस्थिती निर्माण होईल असं वाटत नाही आपण साधारणपणे चोवीस तासातील अंदाज या मॉडेलनुसार बघितला तर महाराष्ट्रात स्थानिक ढग निर्माण होण्यासाठी या चोवीस तासात तरी अनुकूल वातावरण नाही आपण या मॉडेलनुसार धावता अंदाज घेतला तरी महाराष्ट्रामध्ये सातत्याने हवेचा दाब बदलतो आहे या बदलत्या हवेच्या दाबानुसार काही विभागात ढगाळ परिस्थिती निर्माण होते आणि हलक्या स्वरूपाचा पाऊस तिथं होताना आपण दों गेले दोन तीन दिवस बघितलेला आहे सध्या मात्र जोपर्यंत एक हजार दहा किंवा त्यापेक्षा कमी हवेचा दाब होत नाही तोपर्यंत पावसाची परिस्थिती किंवा ढगाळ वातावरण तयार होणार नाही परंतु एकूणच महाराष्ट्रामध्ये सातत्याने हवेच्या दाबामध्ये बदल होताना आपण बघतो आहोत आणि त्यामुळे या ठिकाणी ढगाळ परिस्थिती सातत्याने निर्माण होऊ शकते आणि त्यामुळे काही भागात पावसाळी वातावरण देखील तयार होऊ शकतं असा अंदाज आहे परंतु हे वातावरण केवळ अकरा बारा तेरा चौदा तारखेच्या दरम्यान असू शकतं त्यानंतर जवळपास सतरा अठरा तारखेपर्यंत महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण तयार होईल असं वाटत नाही त्याचा आपण एक धावता अंदाज या मॉडेलच्या आधारे बघतो आज पहाटे पाच वाजता अठरा अंश तापमान नाशिकमध्ये आहे हे किमान तापमान आहे तर एक तेवीस अंश सेल्शियस तापमान सोलापूरला हे कमाल तापमान असणार आहे आजचं दुपारच्या तापमानामध्ये अठ्ठावीस अंश सेल्शियस किमान तापमान मुंबईला असेल तर सातारा सांगलीला छत्तीस अंश सेल्शियसपर्यंत तापमान वाढणार आहे त्यामुळे हळूहळू तापमान आता दुपारचं वाढू लागलं आहे उद्या दुपारी सोलापूर सांगलीला सदोतीस अंश सेल्शियसपर्यंत तापमान वाढेल म्हणजे एक अंशाची वाढ त्यामध्ये होणार आहे हेच तापमान दहा तारखेला दुपारी जर बघितलं तर सातारा सांगली नांदेड या भागात अडोतीस अंश यशस्वर जाणार आहे म्हणजे प्रत्येक दिवशी तापमान एक अंशाने वाढताना आपण बघतो बारा तारखेला हेच वातावरण दुपारचं तापमान जर बघितलं आपण तर चंद्रपूर नांदेड सांगली भागात एकोणचाळीस अंशापर्यंत तापमान पुढे सरकणार आहे याचा अर्थ प्रत्येक दिवशी एका अंशाने तापमान वाढत ता असून तो एकोणचाळीसपर्यंत पर्यंत टप्पा गाठणार आहे आज महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थितीची कुठलीही शक्यता नाही उद्या मात्र आपण बघतो लातूर सोलापूर आणि बिदरच्या दरम्यान पावसाच अनुकूल ढग तयार होताना दिसत आहेत त्यामुळे या भागात पावसाळी वातावरण तयार होण्यासाठी अनुकूल वातावरण आहे दहा तारखेलाही याच भागात नांदेड दक्षिण सोलापूर पूर्व लातूर भागात ढगाळ वातावरण तयार होण्याची शक्यता आहे दुसऱ्या ठिकाणी अनुकूलता तयार झाल्यास पावसाळी वातावरण तयार होईल चौदा पंधरा तारखेला देखील फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात असणार नाही या कमी दाबाचा प्रभाव थोडा विदर्भ आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागात अजूनमधून तयार होतोय आपण सोळा तारखेला स्थानिक ढगासाठी अनुकूल वातावरण बघतो आहोत सतरा तारखेला हे महाराष्ट्रात स्थानिक ढगासाठी अनुकूल वातावरण आहे तोपर्यंत तो फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहणार नाही मात्र बंगालच्या उपसागरात तयार होत असलेले बाष्पयुक्त ढग हे महाराष्ट्रात हलक्या पावसाचं वातावरण तयार करू शकतात सतरा तारखेनसार असा अंदाज आहे आपण आज फिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र जय बळीराजा